महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघासाठी आज वंचित बहुजन आघाडीकडून सोलापूर या ठिकाणी अपर जिल्हाधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. या उमेदवारी करता वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचा मनस्वी आभारी आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. माढ्याच्या या निवडणुकीमध्ये सुज्ञ जनता प्रस्थापित घराण्यांना आणि त्यांच्या उमेदवारांना नाकारून येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीचा विजय करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.